महाराष्ट्रातील जलधी क्षेत्रात मालवणसमोर अंदाजे 6 ते 7 सागरी मैल येथे अनधिकृतरित्या पर्सीन नेटद्वारे मासेमारी करणाऱ्या रत्नागिरी येथील तीन अनधिकृत पर्सीन नौकांवर सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सिंधुदुर्ग यांच्या वतीने कारवाई करण्यात आली आहे. महाराष्ट्र सागरी मासेमारी नियमन अधिनियम 1981 व सुधारणा अधिनियम 2021 अंतर्गत ही कारवाई करण्यात आली आहे. 8 सप्टेंबर रोजी सायंकाळी मालवणसमोर मत्स्य व्यवसाय विभागाचे अंमलबजावणी अधिकारी गणेश टेमकर, सहाय्यक मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी, परवाना अधिकारी मालवण हे नियमित गस्त घालत होते. यावेळी रत्नागिरी येथील असलेल्या पर्सीन नौका सफा मारवा 39 क्रमांक IND MH 4 MM 5262, नौका राबिया अब्दुल लतीफ 9 क्रमांक IND MH 4 MM 5200 व नौका जलसफा 29 क्रमांक IND MH 4 MM 605 द्वारे महाराष्ट्रातील जलधी क्षेत्रात मालवणसमोर अंदाजे 6 ते 7 सागरी मैल येथे अनधिकृतरित्या पर्सीन नेटद्वारे मासेमारी करत असताना पकडले. या तिन्ही नौकांवर नौका तांडेलसह एकूण 55 ते 65 खलाशी आहेत. सदर नौका जप्त करून आनंदवाडी देवगड बंदरात ठेवण्यात आले आहेत. नौकेवर असणाऱ्या मासळीचा लिलाव 9 सप्टेंबर रोजी सकाळी करण्यात येत आहे. सदर नौकांना लाखो रुपये दंड होण्याची शक्यता आहे. अंमलबजावणी अधिकारी गणेश टेमकर, सहाय्यक मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी, परवाना अधिकारी मालवण यांनी मालवण पोलीस ठाणे येथील पोलीस कर्मचारी कुंडलिक वानोळे तसेच सागरी सुरक्षा पर्यवेक्षक व सागरी सुरक्षा रक्षक मालवण व देवगड यांच्या सहकार्याने सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सागर कुवेसकर यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कारवाई केली आहे. अंमलबजावणी अधिकारी यांनी प्रतिवेदन दाखल केल्यानंतर सदर नौकेबाबत सुनावणी माननीय सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सिंधुदुर्ग यांच्या कोर्टात ठेवण्यात येणार आहे, अशी माहिती मत्स्य विभागाच्या वतीने देण्यात आली आहे.